नमस्कार, माझ्या स्वयंपाकघरात तुमचं खूप खूप स्वागत. मी आज तुम्हाला मसाला लसूण शेव एकदम सोप्या पद्धतीने कशी करायची ते दाखवणार आहे. डाळ दळून आणलेलं हे बेसन पीठ आहे. तुम्ही विकतचं बेसन पीठ याची शेव न करता असं डाळ दळून आणलेलं बेसन पिठाची शेव करून बघा. हे अर्धा किलो बेसन पीठ आहे आणि या वाटीने पाच वाट्या हे बेसन पीठ घेतलं आहे. लसणाचे दोन गड्डे सोलून घेतले. चार चमचे मिरची पावडर, तुम्ही तिखट तुमच्या आवडीप्रमाणे घाला. एक मोठा चमचा ओवा, चवीप्रमाणे मीठ आणि अर्धी वाटी तेल. आपण तेलाचं मोहन शेवमध्ये घालणार आहोत, त्यासाठी हे तेल घेतलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण घालायचा, ओवा घालायचा आणि मिरची पावडर आणि पाणी न टाकता हे बारीक आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता हा मसाला सगळा असा गोळा करायचा आणि थोडं यामध्ये पाणी घालायचं आणि परत बारीक असं हे वाटून घ्यायचं आहे. आता परत मी थोडंसं पाणी घातलं आणि हा मसाला असा आता आपण हा मसाला या गाळणीने गाळून घेणार आहोत. फक्त आपण ह्या मसाल्याचं पाणी शेवमध्ये घालणार आहोत म्हणून असा मसाला गाळून घ्यायचा आहे. परत यामध्ये थोडं पाणी घातलं. सगळा मसाला बघा मी असा गाळून घेतला आणि हा चोथा आहे तो फेकून द्यायचा आणि या पाण्यामध्ये आपण शेवचं पीठ मळणार आहोत. पळीमध्ये अर्धी वाटी तेल घेतलं, तेल चांगलं कडक गरम करून घ्यायचं आहे. परातीमध्ये बेसन पीठ घेतलं, चवीप्रमाणे मीठ घालूया आणि हे मीठ आधी आपण या बेसन पिठामध्ये मिसळून घेऊ आणि कडक झालेलं गरम तेल यावर घालून घ्यायचं आहे. गरम आहे म्हणून आधी चमच्याने असं हलवून घ्यायचं आणि आता हाताने हे पिठाला तेल चांगलं चोळून घ्यायचं आहे. तेल असं चोळून घेतल्यामुळे आपली शेव एकदम कुरकुरीत छान तयार होते. आणि आता या मसाल्याचं पाणी यामध्ये थोडं थोडं घालायचं आहे. आता हे पीठ आपण चांगलं भिजवून घेऊ आणि परत मसाल्याचं सगळं पाणी यामध्ये मी घातलं. आपलं पिठाचं प्रमाण, पाण्याचं प्रमाण योग्य झालेलं आहे. आणि बघा एवढा सैलसर असा मी गोळा मळून घेतला. आणि हे परातीचं बाजूचं पीठ आहे ते सगळं गोळा करायचं आहे आणि हे पीठ आपण पंधरा मिनटं असंच भिजत ठेवणार आहोत. एकदम बारीक साच्याच्या शेवने आपण शेव करून घेणार आहोत. पंधरा मिनटं झालेली आहेत आणि या साच्यामध्ये आता हे पीठ आपण भरून घेऊ. आतपर्यंत चांगलं दाबायचं आहे म्हणजे आपली शेव एकसारखी चांगली येते. पूर्ण सोऱ्या भरून घ्यायचा आहे. बघा असं दाबून दाबून पीठ आतमध्ये भरायचं आहे आणि हे बाजूचं पीठ आहे ते असं काढून घ्यायचं. बघा आपण तेल गरम झालेलं आहे का बघूया. बघा छान आपलं हे तेल गरम झालेलं आहे. थोडं पीठ टाकलेलं आहे ते पटकन असं वरती आलेलं आहे. आणि आता आपण यामध्ये शेव सोडून घेऊया. जास्त जाड पण सोडायची नाही, थोडीशी पातळ सोडायची म्हणजे छान कुरकुरीत आपली शेव तळली जाते. लगेचच शेव आपल्याला उलटी करायची नाही, खालच्या बाजूने चांगली तळून द्यायची आहे.
मध्यम गॅसवर आपण ही शेव चांगली कुरकुरीत होईपर्यंत तळून घेणार आहोत. आता खालच्या बाजूने बघा शेव छान तळली गेली आहे आणि आता ही शेव आपण अशी उलटी करून घेऊ. दोन्ही बाजूनी छान कुरकुरीत होईपर्यंत आपण ही शेव तळून घेणार आहोत. तेलाचे बुडबुडे बघा सगळे कमी झालेले आहेत, याचाच अर्थ आपली शेव छान कुरकुरीत अशी तळली गेली आहे. शेवमधलं सगळं तेल असं नितळून घ्यायचं. आता दुसरा घाणा पण आपण असाच करून घेऊया. ही पण शेव अशी दोन्ही बाजूनी चांगली कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया. बघा आपल्या शेवचे वेढे किती छान आलेले आहेत, अजिबात तुटलेले नाहीत. सगळी शेव बघा मी अशीच करून घेतली. अर्धा किलोमध्ये आपली बघा एवढी शेव अशी तयार झालेली आहे. आपल्या शेवचे वेढे बघा किती सुंदर असे आलेले आहेत, अजिबात याचा चुरा झालेला नाही आणि दिसायलाच किती छान दिसत आहेत. तुम्ही बघा, अजिबात तेलकट न होणारी, जास्त मसालेदार न होणारी, साहित्याचं योग्य प्रमाण घेऊन केलेली ही मसाला लसूण शेव तुम्ही या दिवाळीला माझ्या पद्धतीने करून बघा. परत परत कराल, इतकी छान तयार होते आणि लागते सुद्धा. तुम्हाला ही मसाला लसूण शेव कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.